सोमनाथ खारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेला आणि पक्षी, प्राणी आणि मानवी जीवितास इजा करणारा प्लास्टिक नायलॉनचा मांजा विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अंमलदार सुनील पवार, संतोष खैरे, गणेश धोत्रे, शाहिद शेख, दीपक घाटकर, वीरप्पा करमल, महिला पोलीस अंमलदार सोनाली भागवत अशा पोलीस अंमलदारांचे विशेष पथक नेमून खात्री करून कारवाई करण्याबाबत मार्गदर्शन करून पथक रवाना केले. पथकानं दिनांक 1 डिसेंबरला अहिल्यानगर शहरात पेट्रोलिंग फिरून प्लास्टिक आणि नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढत असताना पथकास अहिल्यानगर शहरातील GLP tower, link road, Kedgaon या ठिकाणी होंडा कंपनीची विना नंबरची ॲक्टिवावर एक इसम त्यांच्या पाठीमागे दोन बॉक्स बांधून घेऊन जात असताना दिसला. तेव्हा पथकाने त्यास थांबवून पोलिसांची ओळख सांगून त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव विशाल कुमार दळवी असे सांगितले. त्या सदर बॉक्समध्ये काय आहे याबाबत विचारपूस करता त्याने सदर बॉक्समध्ये नायलॉन मांजा असून ते विक्री करण्याकरता घेऊन जात असल्याचं सांगितलं. त्यानंतर पथकाने दोन पंचांसमक्ष पंचनामा करून ताब्यातील इसमाच्या कब्जातून 1,10,000 रुपये किमतीची 110 नग मोनोकाईट, मोनोफायटर आणि गोल्ड असे नाव असलेले प्लास्टिक नायलॉन मांजा, 75,000 रिटेक 75,000 रुपये किमतीची एक मोटारसायकल असा एकूण 1,85,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहेत.